अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, 21 नोव्हेंबर 2024 वार गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आजचा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज गुरुवारच्याच दिवशी पुष्य नक्षत्र आलेलं आहे. आज गुरुपुष्यामृत योग आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासून आज असणाऱ्या गुरुपुष्यामृत योगाच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण गुरुपुष्यामृत योग हा सेवा करण्यासाठी, उपाय करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या 2024 मधील आज असणारा गुरुपुष्यामृत योग हा शेवटचा आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला असंख्य सेवा करायच्या आहेत, आजच्या दिवशी आपल्याला असंख्य उपाय करायचे आहेत. ज्या लोकांनी दिवसभर काहीच केलेलं नाही किंवा जास्त खूप काही असं जमलं नाही, त्या प्रत्येकाने आज संध्याकाळी हा एक उपाय आवर्जून करा. आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूर सोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर आपल्याला आपल्या घरात करायचा आहे. जर आज पुष्य नक्षत्रावरती तुम्ही या वस्तू आपल्या घरामध्ये जाळल्या आणि या वस्तूंचा धूर जर तुम्ही आपल्या घरामध्ये केला तर त्या क्षणात तुमच्या घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल आणि बाहेर असणारी जी सकारात्मक शक्ती किंवा जी सकारात्मकता पॉझिटिव्हिटी आहे ती घराच्या आत येईल. घरामध्ये थांड मांडून बसलेली जी अवलक्ष्मी आहे ही अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि घराकडे लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग हा सुलभ होईल. जर आज पुष्य नक्षत्रावरती या वस्तू तुम्ही कापरासोबत आपल्या घरामध्ये जाळला तर त्या वस्तूंसोबत तुमच्या घराला लागलेली नजर, बाधा, बांध कुणी घातली असेल, कुणी तुमच्या घराला करणी केलेली असेल, कुणी तुमच्या घरावरती वाईट नजर टाकत असेल, काही शत्रुपीडा असेल तर ह्या सगळ्या पीडांमधून आणि सगळ्या त्रासांमधून तुमची मुक्तता होईल. हा उपाय संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या आत तुम्ही कधीही करू शकता. बघा, खूप महत्त्वाची आणि अत्यंत प्रभावी सेवा आहे. आता या उपायासाठी आपल्याला एक छोटीशी पंटी, मातीची जी पंटी असते ती घ्यावी लागेल. मातीची पंटी नसेल, नेहमी ज्यामध्ये कापूर तुम्ही जाळता ते भांडं घेतलं तरीही चालेल. जे कुठलं भांडं किंवा जी काही गोष्ट तुम्ही घेतलेली आहे ती देवघराच्या समोर तुम्हाला ठेवायची. आपलं जे देवघर आहे या देवघराच्या समोर ठेवायची. या भांड्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला थोडे एक चिमूटभर पांढरे तांदूळ घालायचे. तांदळाच्या वरती तुम्हाला 2 ते 3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. 2 ते 3 कापराच्या वड्या. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे, काळे नसेल पांढरे घेतले तरी चालतील, काळे किंवा पांढरे कुठलेही एक चिमूटभर तीळ तुम्हाला घालायचे आहेत.
यानंतर तुम्हाला याच्यावरती एक चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. पिवळी मोहरी नसेल, काळी मोहरी घातली तरीही चालेल, ठीक आहे. यानंतर आपल्याला त्याच्यावरती मोजून 3 काळी मिरी ठेवायच्या आहेत. काळ्या मिऱ्या खडा मसाल्यात आपण जे वापरतो ह्या काळ्या मिऱ्या. आता वरती पुन्हा 2 कापराच्या वड्या घालायच्या आणि हा कापूर प्रज्वलित करायचा, बरोबर जिथे देवघर आपलं आहे देवघराच्या समोर. आता जसा हा कापूर प्रज्वलित होईल, पेटायला लागेल, तसं तुम्हाला एका वाटीमध्ये 21 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. फूलवाल्या असणाऱ्या 21 लवंगा. त्यासोबत तूप असेल तर उत्तम, तूप नसेल तरी चालेल, पण ज्यांच्याकडे आहे तूप त्यांनी तूप घ्या. एका वाटीमध्ये तूप काढून घ्या आणि एका वाटीमध्ये 21 लवंगा. सगळ्यात पहिली लवंग घ्यायची, तुपामध्ये बुडवायची, आपल्या हातामध्ये घ्यायची, गुरूंचं स्मरण करायचं, लक्ष्मीचं स्मरण करायचं. कारण गुरुपुष्यामृत योग हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, गुरूंना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा असतो. तसंच हा दिवस लक्ष्मीसाठी समर्पित असतो. म्हणून तुम्हाला तुमच्या गुरूंचा, आता आपले गुरु श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आणि त्यानंतर माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र तुम्हाला येत असेल, कमलात्मक मंत्र असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र असेल, लक्ष्मी मंत्र असेल, तो मंत्र म्हणा किंवा फक्त ओम ह्रीं श्रीम महालक्ष्मी नमः इतकं म्हटलं तरीही चालेल. एक वेळा गुरूंचं स्मरण करायचं, एक वेळा लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि ही जी लवंग आहे ही समोर प्रज्वलित असणाऱ्या त्या कापरामध्ये सोडून द्यायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा ती <clears throat> तुपात बुडवायची. सेम याच पद्धतीने गुरूंचं स्मरण करायचं, लक्ष्मीचं स्मरण करायचं, इच्छा व्यक्त करायची आणि पुन्हा एकदा ही जी लवंग आहे ती त्या अग्नीमध्ये म्हणजे ती त्या कापरासोबत प्रज्वलित करायची. जसा कापूर संपत येईल, म्हणजे जसा कापूर संपायला लागेल तशा अजून वरती 2-4 कापराच्या वड्या घाला. 21 लवंगा अभिमंत्रित करायच्या आहेत. प्रत्येकी 21 वेळा गुरूंचं स्मरण, लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि प्रत्येक वेळी ही एक एक लवंग तुम्हाला त्या अग्नीमध्ये प्रज्वलित करायची आहे. 21 लवंग प्रज्वलित होईपर्यंत त्यामधील कापूर विझू द्यायचा नाही, तर तो पेटतात ठेवायचा आहे. संपूर्ण कापूर प्रज्वलित झाला म्हणजे संपूर्ण लवंगा 21 लवंगा त्याच्यामध्ये प्रज्वलित झाल्या की त्याच्यानंतर याची जी राख होईल, ही राख थोडीशी थंड झाली की त्यानंतर ती आपल्या कपाळाला लावायची. कपाळाच्या मध्यभागी लावायची, गळ्याच्या मध्यभागी लावायची, आपल्या दोनही हातांना ती लावायची. त्यानंतर थोडीशी राख घरातील चारही कोपऱ्यांना, अशी चारही कोपऱ्यांना ती फुंकायची आणि त्यानंतर जी राख शिल्लक राहील ती एका डब्बीमध्ये भरायची. डब्बीचं छान झाकण लावायचं आणि ही जी डब्बी आहे ही डब्बी नेहमीच आपल्यासोबत, आपल्याजवळ देवघरामध्ये किंवा चांगल्या पवित्र ठिकाणी ठेवायची. जेव्हा सकारात्मक कामांसाठी घराच्या बाहेर पडाल तेव्हा यातली विभूती कपाळाला लावायची. जेव्हा यशप्राप्तीसाठी घराच्या बाहेर पडाल, इंटरव्ह्यूसाठी असेल किंवा कुठलंही महत्त्वाचं काम, तेव्हा फक्त याची विभूती कपाळाला लावायची.
कधी काही बाधा वाटली, कधी कोणाची नजर लागलेली आहे असं वाटत असेल, कधी काही इडापिडा त्रास देत आहे असं वाटत असेल, कधी नकारात्मक शक्तींचा काही त्रास वाटत असेल तर त्यावेळेस फक्त आपले जे आंघोळीचं पाणी असतं त्यामध्ये चिमूटभर ही विभूती घालायची आणि त्या पाण्याने स्नान करायचं. कधी घरात खूप जास्त त्रास वाटत असेल तर दक्षिणे दिशेला ही विभूती फुंकायची. याने तुमच्या घरात असणारी सगळी वाईट शक्ती, नकारात्मकता, बाधा, नजरबाधा सगळं सगळं नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल, इडापिडा दूर होऊन सगळं मनासारखं होईल, तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. ज्याही वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत म्हणजे कापूर असेल किंवा त्यासोबत मोहरी असेल, तीळ असतील, काळी मिरी असेल, ह्या सगळ्या वस्तू नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी, बाधांना दूर करण्यासाठी, तांत्रिक बाधांना नष्ट करण्यासाठी ह्या सगळ्या वस्तू खूप महत्त्वाच्या असतात. सोबत लवंग जी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, गुरुबळ मजबूत करण्यासाठी, लक्ष्मीला खेचून आणण्यासाठी, लक्ष्मीला घरात स्थिर करण्यासाठी लवंग ही खूप महत्त्वाची असते. जशी एक एक लवंग आज पुष्य नक्षत्रावरती या 21 लवंग जशा तुम्ही या कापरासोबत जाळाल, तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनामध्ये तितक्याच पटीने त्याचा लाभ होईल, तितक्याच पटीने तुमच्याकडे सकारात्मकता लक्ष्मी खेचली जाईल आणि <clears throat> तुमचा जो भाग्योदय आहे तो नक्की होईल. जेव्हा ह्या सगळ्या वस्तूंची राख डब्बीत ठेवाल, ही पवित्र राख जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या कामांसाठी वापराल तेव्हा ती राख नक्कीच तुमच्यापर्यंत एक ऊर्जा प्रदर्शित म्हणजे एक ऊर्जा तुम्हाला देत जाईल, एक ऊर्जा तुमच्या जागृत करत राहील आणि ही ऊर्जा तुम्हाला आयुष्यात खूप सकारात्मकता देईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.